नमस्कार, माझे नाव शाहू दत्तात्रय गुंजाळ. मी इयत्ता पहिली शिकतो. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन साजरा करताना अतिशय अभिमान वाटतो. आज आपण शूर स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले बलिदानाचे स्मरण केले जाते. महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग यासारख्या नेतृत्वाची आज आठवण येत होते. त्यांनी आपल्याला स्वतंत्राच्या भारताचे स्वप्न दाखवले. त्या स्वप्नातील आज भारत घडत आहोत. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. Morning everyone, my name is Yash. I am in first standard. Today is the fifteenth. I wish you very happy Independence Day. Independence is the national festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighter on this day. I am proud to be an Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
बोला.
माझे नाव स्वरा. मी इयत्ता पहिली शिकते. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्व दिन स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशात कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज आपला देश महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. मला माझ्या देशाचा अभिमान वाटतो. एवढे बोलून माझे भाषण मी संपवते. जय हिंद, जय भारत.
छान. यानंतर
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्यन दीपक उगले आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले. आपला भारत देश स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
छान. त्यानंतर छान. प्रगती खंडू जाधव.
सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता दुसरी शिकते. माझे नाव प्रगती खंडू जाधव आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी आहे.
आपण भारताचास्वातंत्र्यदिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. जय हिंद.
छान. काव्या दत्त.
सर्वांना माझा नमस्कार. माझे काव्य दत्तू जाधव. मी इयत्ता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाले. एवढे बोलून माझे भाषण संपले. जय हिंद.
छान. यानंतर सृष्टी योगेश जाधव.
चालू आहे कार्यक्रम, यूट्यूबला बघायला मिळेल तुम्हाला.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी योगेश जाधव आहे. आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व विद्यार्थी, आज मी सृष्टी जाधव, इयत्ता दुसरी, भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे विचार मांडत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या कठोर गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करून शैक्षणिक संस्था आणि कार्यालयांमध्ये ध्वजारोहण केले जाते. या स्वातंत्र्यासाठी लढवणाऱ्या सर्व लढवणाऱ्यांना मी सलाम करते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान.
नम नमस्कार. माझे नाव शाहू नितिरंद. मी एकदा पहिली शिक मी एकदा दुसरी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळे. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. मी माझ्या देशावर खूप प्रेम करतो. हा मुजरा माझा, हा मुजरा माझा या भारत देशात. चला दिवसाला मी तिरंगी झेंडा, चला दिवसाला मी तिरंगी झेंडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता
Good morning, everyone. Respected chief guest, principal, teacher, parents, and my dear all friends. My name is Ayush. Today is fifteenth August, the Independence Day of our country. I wish you all a very happy Independence Day today. We are celebrating seventy-eighth Independence Day of our country. This day is our national festival. On this day nineteen forty-seven, we got independence from British rule. This day is a reminder of the value of freedom, On this day, we also remember our leaders who shaped our country's destiny. Their vision guides us even today. So I am proud of to be an Indian. Thank you.
छान, very good.
Good morning everyone. My name is Isha. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. We go to freedom fight. We go to freedom fighters on this day. We remember our freedom. I am proud to be an national Indian. I love my country. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
छान. प्रणव उद्धव गुंजाळ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रणव उद्धव गुंजाळ. मी इयत्ता तिसरी शिकतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या देशभक्तांना सर्वांना प्रथम नमस्कार. भारतासाठी अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस होईल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
छान. यानंतर
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विराज विजय डावकर. मी इयत्ता तिसरीत शिकतो. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्यदिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. Thank you.
छान. यानंतर अनन्या मच्छिंद्र तासकर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या मच्छिंद्र तासकर. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतात. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडला. भारत माता की जय. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
छान. यानंतर
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या मच्छिंद्र वाणी आहे. आज पंधरा ऑगस्ट हा दिन आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहे. तिर तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज आहे. जनगण हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. वंदे वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे.
मला माझा देश खूप आवडतो. मला भारताचा अभिमान आहे. एवढं करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. आरुषी अनिल.
माझे नाव आरुषी आहे. सर्वांना माझा नमस्कार. हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. हा खूप आनंदाचा दिवस आहे. आपला आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. नमस्कार, माझे नाव आयुष. मी आता तिसरी शिकते. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन, उपस्थित सर्व मान्यवरांना आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आज तो दिवस जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांचा दोनशे वर्षांचा गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक यांसारख्या अनेक क्रांतिकारांची क्रांतिकारांच्यामुळे आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. स्वराज्य हा माझ्या जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना लोकमान्य टिळकांनी ठामपणे सांगितले. त्याचप्रमाणे लोकांनी एकत्र यावे यासाठी यासाठी गण गणेशोत्सव व शिवजयंती उत्सवही त्यांनी सुरू केली. प्रथम लोकमान्य टिळक हे जन्मतावादी होते. त्यांना त्यांनी आपल्या त्यांनी आपल्या लेखनातून सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असे अर्थ जळजळीत अर्थलेख लिहिला. अनेक वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. अशी असा अनेक वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला.
अशा अनेक नेत्यांनी देशासाठी बलिदान केले.
अशा अनेक नेत्यांनी बलिदान भारतासाठी बलिदान दिले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
इयत्ता चौथीचे विद्यार्थी.
Good morning everyone. My name is Arpita. Today is fifteen August. I wish you all a very happy Independence Day. Independence Day, a national festival of your country. We got freedom on fifteen August nineteen forty-seven from the British rule. We remember your brave freedom fight- fighters. The national flag hoisted on this day. I am proud to be an India. Very much. Jai Hind, Jai Bharat.
Very good. त्यानंतर शिव गणेश वाणी.
तिरंग्याचा अभिमान आपल्यावरच आहे. तिरंगा तिरंगा आपल्या हातात रंगला नाही तर अनेक शूरवीरांच्या बलिदानामुळे रंगला आहे. स्वातंत्र्य हे नुसते शब्द नाही तर इथे ते हजारो बलिदानाचे गाठ आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिव गणेश वाणी आहे. मी आता दुसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुळेवाडी असे आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझ्या इथे जमलेल्या प्रिय मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वप्रथम पंधरा ऑगस्ट सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साल साली आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इयत्ता
Good morning everyone. My name is Aruhi. Today is fifteen August. Today is our seventieth Independence Day. Independence Day is very important day from India. India got freedom on fifteen August nineteen forty-seven. We, we hoist our national flag on this day. We sing our national another celebrate this day. With joy, I love my country very much. I am proud to be an India. Jai Hind, Jai Bharat.
Very good. यानंतर राग.
शुभ सकाळ. मी राघव युवराज लंके. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना आपण सलाम करतो. चला तर मग सर्वांनी मिळून देशाला जगातील एक संपन्न सक्षम देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. बोला भारत माता की जय. जय हिंद.
यानंतर.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला.
समाधान भाऊ, बसा जरा वेळ, एक पंधरा मिनिटाचा कार्यक्रम राहिला फक्त.
नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पल्लवी सर्जेराव लांडगे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन होय.
आज आपल्या भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्तता मिळाली. आपल्या भारताला मुक्तता मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक असे अशा हजारो क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या क्रांतिकारांसाठी मला म्हणावे वाटते की विसरू नका ज्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, विसरू नका ज्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. तिरंगा आहे आपली शान आणि आपणच राखू त्याची मान. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताने अनेक क्षेत्रांमध्ये चांगली प्रगती केली. आज आपण भारताच्या विकासाच्या दिशेने वाटचाल करीत आहोत. चला तर मग आपण सर्व एकत्र येऊन भारताच्या विकासाच्या दिशेने वाटचाल करूया. शेवटी मला एवढेच म्हणावे वाटते की तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकावू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकावू, प्राणपणाने लढून आम्ही शान त्याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान त्याची वाढवू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
टाळ्या वाजवा जोरात सर्वांनी.
श्रेया सोमनाथ लांडगे.
उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ यात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा त्यांनी भारत देश घडविला, त्यांनी भारत देश घडविला. आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सर्व देशभक्तांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सर्व भारतीयांसाठी उत्साहाचा, अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे.
हाताची घडी घाला.
आज स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राज्य बनले. त्यांच्या आणि एक स्वतंत्र राज्य बनले. आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकवला. तेव्हापासून दरवर्षी आपल्या देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकवतात, राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र येऊया, चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र येऊया. ज्या वीरांमुळे आपण स्वतंत्रपणे श्वास घेत आहोत त्या भारत मातेच्या सुपुत्राला त्यागाचे स्मरण करूया आणि विनम्रपणे अभिवादन करूया. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लाला लजपत राय, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारकांचे स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचे स्थान आहे. त्यांच्या या बहुमूल्य योगदानामुळे आपला भारत देश स्वतंत्र झाला. नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, गुलामी के मजबूत बेड़ियों को अपने बलिदान के रक्त में पिघलाया और भारत माँ को आजाद कराया. चला आज आपण राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्यासाठी प्रतिज्ञा घेऊ. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. शेवटी असे म्हणावे शेवटी असे म्हणावे वाटते की दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक तेरे दिल में जान है, जब तक तेरे दिल में जान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
छान. यानंतर समृद्धी सचिन डावखर.
सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम समृद्धि सचिन डावकर. आज हम पंद्रह अगस्त स्वतंत्रता दिन मना रहे हैं. यह भारत दिन की आज़ादी का प्रतीक है. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सत्ताईस सत्ताईस को हमारा देश अंग्रेजों से आज़ाद हुआ था. इस दिन अपने वीर स्वतंत्रता सेनानियों को याद करते हुए प्रधानमंत्री जी लाल किले से झंडा फहराते हुए, स्कूल में भी झंडारोहण और देशभक्ति कार्यक्रम होते हुए हमें दे, हमें देश अपने प्रति कर्तव्य को निभाना चाहिए. हमें देश मिलकर आगे बढ़ाना है. जय हिंद, वंदे मातरम.
छान. त्यानंतर गायत्री संदीप उगले.
ज्याचा मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविध एकता, सत्यमेव जयते आहे आमचा नारा, जिथे धर्म आहे भाईचारा, तोच आहे भारत देश आमचा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री आहे. आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मोलाचे योगदान दिले. आपण त्यांचा आदर केला पाहिजे. या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. या दिवशी देशाचे पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवतात व तसेच राष्ट्रध्वजास एकवीस तोफांची सलामी देण्यात येते. तसेच या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालय व कार्यालयामध्ये ध्वजारोहण, ध्वजवंदन व देशभक्तीवर कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. आपण सर्वांनी मिळून आपल्या भारत देशाला जगातील एक महान देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. शेवटी एवढे म्हणावेसे वाटते, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा ध्वज आमचा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
छान, व्हेरी गुड. अनुष्का दत्त.
तिला हात लावायचा नाहीये. चॉकलेट खायचंय सगळ्यांना थोड्या वेळाने. तेच हात परत तोंडात जातील.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या अनेक वर्षांच्या गुलामीतून मुक्त झाला. आप स्वातंत्र्य प्राणासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी विज्ञान दिली. बोला जय हिंदी, जय महाराष्ट्र. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. ईश्वरी गणेश उगले.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज सलाम करूया. आज आपण देशात आनंदाने आणि सुखाने राहत आहोत. मला माझा देश खूप आवडतो. चला आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर तन्मय.
Good morning everyone. My name is Tanmay. Today is fifteen August and we are celebrating seventy-eighth Independence Day. On this day in nineteen forty-seven, become independent from the British rule. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
छान, व्हेरी गुड.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या देशभक्तांनो, प्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव कृष्णा ज्ञानेश्वर कुराडे. आज आजचा दिवस अभिमानाचा, उत्साहाचा आणि गौरवाचा दिवस आहे. आज स्वातंत्र्य दिवस. तिरंगी झेंडा फडफडे, जय जयकार बोला. तिरंगी झेंडा फडफडे, जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस म्हणून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या दिवशी जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकावला. तेव्हापासून दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकावतात आणि एकवीस सर्व शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांची श्रद्धांजली वाहतात. या दिवशी देशाचे पंतप्रधान आपल्या भाषणाद्वारे देशाला संबोधित करतात. चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र होऊया. चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र होऊया. ज्या वीरांमुळे आज आपण स्वतंत्रपणे श्वास घेत आहोत, ज्या वीरांमुळे आज आपण स्वतंत्रपणे श्वास घेत आहोत, त्या भारत माते सुपुत्रांचे त्यागाचे स्मरण करूया आणि त्यांना विनम्रपणे अभिवादन करूया. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपल्या जीवाची पर्वा न करता इंग्रजांशी लढा दिली. स्वातंत्र्य लढ्यात अनेकांना स्वतःचे जीव देखील गमवावे लागले, जसे की महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लाला लजपत राय अशा हजारो क्रांतिकारकांचे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्वाचे स्थान आहे. त्यांच्या बहुमोल योगदानामुळेच आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. नमन वीरों का जिन्होंने इस देश को न माने को जिन्होंने इस देश को बचाया, गुलामी की निर्जित बेड़िया को अपने बलिदान के रक्त से पिघला, गुलामी की निर्जित बेड़िया को अपने बलिदान के रक्त से पिघला और भारत माँ को आजाद करा और भारत माँ को आजाद. स्वातंत्र्य दिवस आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारकांनी किती त्याग केले याची आठवण करून देतो. ज्याचे संरक्षण करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आज आपण राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेऊ. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकीचा धर्म आहे देशाचा, फक्त या देशासाठी जगा. माणुसकीचा धर्म आहे देशाचा, फक्त या देशासाठी जगा. शेवटी मला असे म्हणायचे, दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान. सर हमेशा ऊंचा रखना इसको जब तक तेरे दिल में जान है, तेरे दिल में जान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
छान.